आज सुट्टी होती आणि मनात एकच विचार, निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवायचा. घरापासून दूर एका डोंगराच्या कुशीत असलेल्या तलावाकाठी जाण्याचे ठरवले. रस्त्याने जात असताना एका वळणावर समोरच लहान मुलांची स्कूल बस आली. बसमधून येणारा गोंगाट, हसणं आणि खेळणं हे पाहून क्षणभर बालपणाची आठवण जागी झाली. रस्त्यावरून थोडंसं पुढे गेल्यावर समोर पाहिलं, एक स्त्री शेतातून थकून तिच्या घराकडे परतताना दिसली. तिच्या चेहऱ्यावर थकवा होता, पण डोळ्यात वेगळीच उमेद होती. कष्ट तिच्या रोजच्या जीवनाचा भाग बनले होते. थोडंसं पुढे गेल्यावर एक माणूस तलावाच्या काठी मासेमारी करत होता. त्याच्याजवळ एक पागेर होतं, पण त्यात एकही मासा मिळाला नव्हता. तो त्याच्या पोटासाठी संघर्ष करत अजूनही आशेने पाण्याकडे पाहत होता. बोलण्यासाठी शब्द नव्हते, पण ते दृश्य खूप काही सांगून जात होतं. मी थोडा वेळ तिथेच थांबलो आणि तलावाच्या काठी एक फेरफटका मारला. झाडांची सळसळ ऐकली, थंड हवेचा अनुभव घेतला आणि आकाशाकडे पाहून मन मोकळं केलं. त्या जागेच्या शांततेने मला काही क्षणासाठी आपलंसं केलं आणि शेवटी मी त्या सुंदर जागेचा निरोप घेतला. आजच्या या छोट्याशा प्रवासात आयुष्याचे अनेक पैलू दिसले. बालपण, कष्ट, संघर्ष आणि त्यामागची नवीन उमेद. निसर्ग फक्त सुंदरच नसतो, तर तो आपल्याला शिकवतो जगणं काय असतं ते, तेही शांततेत.